अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर नाशिक, सद्गुरू परमपूज्य मोरेदादा Charitable Hospital and Medical Trust अंतर्गत बुधवार दिनांक 10 जुलै 2024 रोजी सकाळी 10 ते 5 वाजण्याच्या दरम्यान श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र कळंब, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी तज्ज्ञ वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली हृदयविकार, मधुमेह, सर्व प्रकारचे कॅन्सर, रक्तदाब, सांध्यांचे विकार, त्वचाविकार, वातविकार, पोटाचे विकार, महिलांचे विकार, मुतखडा, मूळव्याध, कावीळ, लहान मुलांचे विकार, मनोविकार इत्यादी विकारांचे रोगनिदान करण्यात आले. तसेच विविध विकार जाणवणाऱ्या रुग्णांना औषधं देण्यात आली. या शिबिराचं आयोजन श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित कळंब, तालुका आंबेगाव यांच्या वतीनं करण्यात आलं होतं.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, परमपूज्य गुरुमाऊली, परमपूज्य मोरेदादा यांच्या कृपा आशीर्वादाने आज अखिल भारतीय श्री गुरुपीठ त्र्यंबकेश्वर व सद्गुरू परमपूज्य मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटल त्र्यंबकेश्वर यांच्या वतीने आज श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र कळंब या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आज सुरू होत आहे. याच्यामध्ये मधुमेह असेल, डायबेटीस असेल, कॅन्सर असेल, रक्तदाब असेल, सांध्यांचे विकार असतील किंवा इतरही आजार आहेत, मुतखडा आहेत, पोटाचे विकार आहेत, महिलांचे विकार आहेत, अशा वेगवेगळ्या आजारांवरती आज आपल्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. परमपूज्य गुरुमाऊलींचा उद्देश असा आहे की दवा आणि दुवा या माध्यमातून परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वाद आणि त्याचबरोबर त्र्यंबकेश्वर गुरुपीठ यांची औषधं यामधून दवा आणि दुवामधून आशीर्वाद मिळून सर्वांचे रोग बरे व्हावेत आणि सर्व कुटुंब या ठिकाणी सुखी, समाधानी, आनंदी व्हावी. याचबरोबर माऊली वास्तुशास्त्र, काही स्तोत्रमंत्र या औषधाबरोबर देतात की जेणेकरून बाकीच्या औषधांपेक्षा आपल्या परमपूज्य मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटलचे जी औषधं आहेत त्या औषधाचे रिझल्ट फार महत्त्वाचे आहेत की जेणेकरून जे औषधं बनवत असतात त्यावेळेस त्या ठिकाणी स्तोत्र मंत्र विशिष्ट म्हटली जातात की त्यामुळे बाकीच्या आयुर्वेदिक औषधांपेक्षा आपल्या त्र्यंबकेश्वर गुरुपीठाची औषधं फार अतिशय महत्त्वाची आहेत. आणि त्यामुळंच परमपूज्य गुरुमाऊलींनी या ठिकाणी लोकांना दवाखान्यात जावं लागतं, परंतु माऊलींच्या आशीर्वादाने आज दवाखानाच आपल्या स्वामी समर्थ केंद्रात या ठिकाणी आलेला आहे. आणि अतिशय माऊलींचे आशीर्वाद या ठिकाणी आपल्या सर्वांना या औषधाच्या माध्यमातून प्राप्त होणार आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.